एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. पुढे ना, एक मराठा, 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 एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोज दादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, अरे आमचा इन्कार करा, आम्हाला द्या.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
आम्ही आता हत्या करून मरणार नाही. तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठ्या जागा हो, एक मराठा, एक मराठा, अरे उठ मराठ्या जागा हो, अरे उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, लाख मराठा, लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो,
एक मराठा.
लाख मराठा.
मराठा आरक्षणासाठी चालू असलेलं उपोषण मनोज जरांगे पाटील यांचं, त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चाललेली असताना आणि मराठा तरुणांना ते सहन होत नाहीये म्हणून मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची ही पेटवून देत जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे आणि सरकारकडनं दखल घेतली जात नाहीये. त्याच धर्तीवर मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची पेटवून देत हा निषेध व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आता पुन्हा एकदा आपल्या उग्र आंदोलनाने संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष वेधलेलं आहे. मंडळी, मंगेश साबळे यांनी मनोज जरांगे हे जे आंदोलन करतायत त्या आंदोलनासाठी आपण प्रतिसाद दिला पाहिजे, मराठा बांधवांनी प्रतिसाद दिला पाहिजे. उठ मराठा जागा हो, आंदोलनाचा धागा हो असं म्हणत हे आंदोलन आता सुरू केलेलं आहे. मंगेश साबळे यांना आता ह्या आंदोलनाचा काय परिणाम होतोय ते देखील बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मंडळी, अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी हे आंदोलन आता सुरू केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत असताना मनोज जरांगे पाटील यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, आंदोलनात सहभागी झालो पाहिजे. उठ मराठा जागा हो, आंदोलनाचा धागा हो अशा पद्धतीच्या घोषणा यावेळेस मंगेश साबळे यांनी देतानाची दृश्य आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात. आताच काही वेळापूर्वी घडलेली ही घटना आहे मंडळी, अतिशय महत्त्वाची घटना आहे. मराठा आरक्षण संदर्भाने ही घटना सध्या समोर येते. मंगेश साबळे प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि या आक्रमकतेचा हा व्हिडिओ आपण बघतो आहोत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत. त्यांचं उपोषण अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी अंतरवाली सराटी या ठिकाणी होतीये. अंतरवाली सराटीला येणारा मार्ग हा वळवण्यात आलेला आहे, तरी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी ही अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून होताना पाहायला मिळते. आणि त्यातच आता मंगेश साबळे यांचं हे आंदोलन मोठ्या प्रमाणात होताना आपण पाहतो आहोत.
मराठा आरक्षणासाठी चालू असलेलं उपोषण मनोज जरांगे पाटील यांचं, त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चाललेली असताना आणि मराठा तरुणांना ते सहन होत नाहीये म्हणून मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची ही पेटवून देत जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे आणि सरकारकडनं दखल घेतली जात नाहीये. त्याच धर्तीवर मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची पेटवून देत हा निषेध व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आता पुन्हा एकदा आपल्या उग्र आंदोलनाने संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष वेधलेलं आहे. मंडळी, मंगेश साबळे यांनी मनोज जरांगे हे जे आंदोलन करतायत त्या आंदोलनासाठी आपण प्रतिसाद दिला पाहिजे, मराठा बांधवांनी प्रतिसाद दिला पाहिजे. उठ मराठा जागा हो, आंदोलनाचा धागा हो असं म्हणत हे आंदोलन आता सुरू केलेलं आहे. मंगेश साबळे यांना आता ह्या आंदोलनाचा काय परिणाम होतोय ते देखील बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी हे आंदोलन आता सुरू केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत असताना मनोज जरांगे पाटील यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, आंदोलनात सहभागी झालो पाहिजे. उठ मराठा जागा हो, आंदोलनाचा धागा हो अशा पद्धतीच्या घोषणा यावेळेस मंगेश साबळे यांनी देतानाची दृश्य आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात. आताच काही वेळापूर्वी घडलेली ही घटना आहे मंडळी, अतिशय महत्त्वाची घटना आहे. मराठा आरक्षण संदर्भाने ही घटना सध्या समोर येते. मंगेश साबळे प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि या आक्रमकतेचा हा व्हिडिओ आपण बघतो आहोत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत. त्यांचं उपोषण अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी अंतरवाली सराटी या ठिकाणी होतीये. अंतरवाली सराटीला येणारा मार्ग हा वळवण्यात आलेला आहे, तरी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी ही अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पा- होताना पाहायला मिळते. आणि त्यातच आता मंगेश साबळे यांचं हे आंदोलन मोठ्या प्रमाणात होताना आपण पाहतो आहोत.